सभापती महोदय, पीक कर्ज वाटप करत असताना सुद्धा आपल्याला मला सांगायचंय की त्या ठिकाणी शेतकऱ्याला पीक कर्ज वाटपाचं टार्गेट त्या ठिकाणी जिल्हानिहाय दिलं जातं. सभापती महोदय, धाराशिव जिल्ह्यामध्ये साधारणतः पंधराशे कोटीचं टार्गेट त्या ठिकाणी खरीपाच्या पीक कर्जाचं दिलं गेलं, पण प्रत्यक्षात वाटप होताना फक्त त्रेपन्न टक्के वाटप त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्या ठिकाणी झालं. सभापती महोदय, मग शेतकऱ्यापुढं खाजगी सावकाराकडे जाण्याशिवाय कुठला पर्याय त्या ठिकाणी शिल्लक राहतो? माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की त्या ठिकाणी राज्य सरकारनं सांगितलंय राज्य सरकारनं सांगितलंय की शेतकऱ्याला पीक कर्ज वाटप करत असताना तुम्ही सिबिल बघू नका म्हणून सांगितले.
आपका विषय आ गया माननीय सदस्य, आप समाप्त कीजिए प्लीज.
सभापती महोदय, शेतकऱ्याचं त्या ठिकाणी सिबिल बघितल्याशिवाय कर्ज दिलं जात नाही.
धन्यवाद.
चार चार महिने त्या ठिकाणी फाईल त्या ठिकाणी राष्ट्रीयकृत बँक बँकेत दाखल केलेले असतात. सभापती महोदय, चार चार महिने त्याला पीक कर्ज दिलं जात नाही. आर ए सी सीच्या नावाखाली सगळा खेळ चालू आहे. सभापती महोदय, माझी कळकळीची विनंती आहे.
ठीक
विजय मल्ल्या सभापती महोदय एवढं मोठं कर्ज बुडून त्या ठिकाणी पळून गेला, त्याचं कुणी काही केलं नाही. बिचारा शेतकरी एक लाख, दोन लाख, तीन लाख त्या ठिकाणी कर्ज पीक शेतीवर घेतोय.
हो गया, आपका विषय आ गया, समाप्त हो गया.
सभापती महोदय, त्या ठिकाणी ह्या सगळ्या अटी रद्द करून जे टार्गेट त्या ठिकाणी राष्ट्रीयकृत बँकेला दिलंय ते टार्गेट राष्ट्रीयकृत बँकेने त्या ठिकाणी पूर्ण केलं पाहिजे.
माननीय सदस्य संजय उत्तमराव देशमुख, आप समाप्त कीजिए प्लीज.